ना ना तुम्हाला काय गाज गाज बसविले काय?
हं. घास घातला म्हणजे काही लय अवघड नाही ना.
अवघड नाही माहित मी,
हां,
पण ती म ह्या मशनीपेक्षा आपण ती डायरेक्ट गोणी फोडायला दिली असती बाहेर. शेंगदाणे फुटत सगळे इथं.
नाही फुटत.
असे मिक्सरमध्ये म्हणा फुटायचे ना, फुटत नाही तर काय होते?
जो जो माझ्यासारखा धट आहे ना तो फुटतो. असं आहे. जो तुमच्या गरीब राहील ना निघतो निघून.
हां, निष्ठून निघन का? निष्ठायला निघायला चान्सच नाही त्या मशनीतून.
आहे आहे.
नाही नाही नाही, ह्या ही अजून एक गोणी एवढी करायची म्हणले अवघड आहे बाबा, देव दोन तीन तास जाते या गोणीला.
कशाला दोन तीन तास झाले, सात मिनिटं झाले तुम्ही सुरू केलेलं.
किती त्याच्या हाताचं काय झालं असेल विचार बरं, थरथर कापायला चालू होते.
सात. मग त्या जागेवर तू बस ना आता, मी बसतो.
नाही नाही, व्यायाम तुम्हाला सांगितलंय.
हा,
एक गुणी अख्खी फोडा बोलते तुम्ही.
मग तुम्हाला बरं लागेल ना.
मला तर लय चांगलं वाटेल. हे असले पोकळ डंबेल सांगण्यापेक्षा बरं आहे नाही, फक्त दोन्ही हाताने, दुसरा डाव्या हाताने जमतंय बघा बरं, जमतंय ना?
त्याला काय झालं तेव्हा सोपं आहे फिरवायचं. अरे लई बाबा यात्रेची तयारी, तिकडे डाळ, इकडे शेंगदाणे, अजून काय काय करायचं.
हा, हे डाळ बी आहे ना. त्याच्या खाली काय होतं ती मुग आहेत का? काही वल्ले येतं थोडे बरं का, अजून काही वाळाचे एकूणच झटका पाहिजे याला. आता माझ्याकडून जरा लेट झालं काय ना ना ते फिरवायला हात, त्याच्या हात फिरवायला
काय? हा,
त्याच्या खालचे हा खाली उपयोग. एवढं हे करूस तर एखादी गोणी शंभर रुपये झाला असतो, पण टाकली असती तर आम्हीच फोडलं पाहिजे. हा,
तुम्हीच फोडलं पाहिजे.
ते त्यांचं म्हणणं काय आहे, हे बसलो ना आपण दोघं, दोघांची चर्चा होती लई, म्हणून काम आ- म्हणून आता कामात येते.
कसली चर्चा होती? चर्चा नाही होत यांना, फक्त ना असं
मला सांगा, ही उचलतात तुम्ही पाच पाच किलोच आहे ना ते?
काय डंबेल्स. हा,
हा, मग ही काय वाईट आहे त्यापेक्षा?
ही अरे ही वाईट म्हणजे तू मला सांग, इथं तासाभरात आम्ही बुधमळा जाऊन आलो असतो. की काय काय बसले हे बघितलं की कसं वाटतंय, हे बिचारा माणूस काय उगा म्हणत नाही म्हणून.
काय झालं?
तुम्ही बिचाऱ्याने आपलं काम करताय, पण काय ही टाकली असती एक गोणी, रोज गावात तीन चक्रा होत्यात.
कमर गेले तुमचे तिघांचे सकाळ धरून काम करू करू.
नाही तसं नाही, विचारा नाही काय नाही.
तुम्ही ती खाली माती टाकूस तर एक हातात मूठ भरली असती वरची वर तर टपकी. बघितलं की बारकाले पोरांना खेळायला तरी कमी लागतं, इतकी माती खेळत येत अजून.
बरं झालं तू बाप झाला वा सांगायला.
<laughs>
शेवटचा गाणं राहिलाय, संपलं का त्यातलं?
हम्म.
होय, हे आमच्या कोणाच करून घेत काय नियम होता का?
बघा ना मसल्स कसले होते तुमचे, बापरे बापरे.
वा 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 वा.
ए जॉईन आब्रम.
नको इतकं नको, इतकं नको, पण चांगला आहे व्यायाम कधी मध्ये करतो ना त्याच्यामुळे.
हा
नाही बरोबर आहे, मग तू कोणी फोडू शकतो तेवढी.
कोण
तो नाही, आपण आपण म्हणून
नाही ती
काम कामात शास्त्र असं असतं, कामात शास्त्र असतं, एका हाताने होत नाही.
कामात काही शास्त्र नसतं, शास्त्र काय शास्त्र ही एका हाताने नाही. तुम्ही ना जाऊ दे आता, सगळे ह्या ह्यानी काम केले पाहिजे असं नसतं, हिथून बी केले पाहिजे.
हा, तिथूनच कर आणि तूच कर.
हा.
ही काम मेंदूनी शेंगा कशा पडायच्या
मेंदूनी गोणी टाकून यायची, मशनीव टाकायची त्या भर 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 भर.
का? अहो पण किती सोपं आहे ही. ही उचलूस तर ही केलेलं किती चांगलं आहे बघा.
मला सांग, जी शेत ऐक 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 ऐक, एखाद्या शेतात वगैरे बिल्डिंगवर कामं करतात, याचा अर्थ त्यांनी व्यायाम करून त्यांचे शरीर झाले असतात का?
तुमचा व्यायाम होतोय, प्लस वेळ वाचतोय, प्लस काम पण होतंय.
त्यांचे कुठं वाकायची पंचायत असते रात्रीचा दिवसभर. दा
अहो तुम्हाला रोज नाही करायला लावायची, ही तीन महिन्यातून एकदा करायचंय.
हा तीन महिने मी तर म्हणत असतो एक काला ना एक शंभर नको मला,
तुम्ही मग तुम्हाला तर रोज कपडे धुवायला लावले, मग तर म्हणले असते कपडेच कशाला घालायचे.
तू लय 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 लांब नको पोहोचू.
हा, कपड्याकडे नको पोहोचू बरं.
इथं माणूस काय लॉजिक लावतोय. आता कुरडाया काय खातो का आम्ही? ना आपलं आहे आईचं तर असं कुरड्या करायचं, सांडगे करायचे, जाळ्या काढायच्या अशा.
<laughs> पप्पू दाजी रात्री कुठं होते हो तुम्ही? पोट दुखायला लागले आमच्या हसू हसू मामींच
काय म्हणजे काय विषय होता?
तिचा विषय काय हे, मी तिला काय म्हटलं, मी सगळे अटेंडन्स देणार इथून पुढं तुला.
त्याच.
संक्रांत आली तुझ्यापाशी बसून दोन दिवस, त्याच्यानंतर होळी आली, रंगपंचमी आली तुझ्यापाशी बसलो, त्याच्यानंतर आला ही ही यात्रा, ही आठ दिवस तुझ्यापाशी मोकळाच.
हम्म. हम्म, यात्रा. हम्म.
त्याच्यानंतर जून मध्ये आली नागपंचमी, परत हा तिला सगळ्याला मोकळं पाहिजे, कामं नाही केले पाहिजे कुणी.
कशासाठी द्यायची पण, कशासाठी द्यायची म्हणजे?
अटेंडन्स. मग गणपती आली, नवरात्र आलं, दिवाळी आली, दसरा आला, नाताळ आलं, एवढ्या सुट्ट्या लागत आहेत तिला.
असं नाही काय.
नाही म्हणलोय. माझं काय म्हणणं होतं, शूटिंगचा आणि त्या यात्रेचा आणि त्याचा काय संबंध आपला? यात्रा एक दिवस आधी ठीक आहे ना, समजू शकतो. दिवाळी आली पोरांनो तीन दिवस शूटिंग नका करू बरं का, कळतंय आम्हाला.
हम्म.
आठ दिवसच बंद करून ठेवायची का आधी?
बस करू का आता?
आला तरी जाऊ आपण, काहीच नाही करायचं.